आज आपण कमी मेहनतीमध्ये आणि झटपट तयार होणारं कच्च्या कैरीपासून इन्स्टंट कैरीचं पन्हं बनवणार आहोत, जे चवीला एकदम टेस्टी लागतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कच्च्या कैरीपासून इन्स्टंट कैरीचं पन्हं बनविण्यासाठी इथे मी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ पाण्याने धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. त्यापैकी मी एक कैरी घेतलेली आहे. कैरीच्या देठाकडचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे आणि त्या कैरीची साल आहे ती पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तुम्ही चाकूच्या मदतीने देखील ही साल काढून घेऊ शकता. बघा, इथे मी कैरीची साल काढून घेतली. आता चाकूच्या मदतीने या कच्च्या कैरीच्या आपण बारीक बारीक फोडी करून घ्यायचे, छोटे छोटे पीस करून घ्यायचे. कैरी कट केल्यानंतर हा जो पांढरा भाग दिसतो तो पांढरा भाग आपण काढून घ्यायचा आहे, कारण तो बीचा भाग असतो, त्यामुळे तो काढून टाकायचा आहे. आणि या कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर कैरीचे तुकडे करून घ्यायचे नसतील तर तुम्ही ही कैरी खिसून देखील घेऊ शकता. बघा, इथे मी एका कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये 5 ते 6 काळी मिरी टाकून घ्यायचे आहेत. उपवासाला जर तुम्हाला हे कैरीचं पन्हं बनवायचं असेल तर तुम्ही काळी मिरीऐवजी 2 हिरव्या मिरच्या वापरू शकता आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मोठे 2 चमचे साखर. आता त्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतले. बघा, आंब्याचा ज्यूस तयार करून घेतला आहे. आता एक बाउल घ्यायचं आहे आणि त्यावरती गाळणी ठेवून घ्यायची आणि हा आंब्याचा आपण जो रस बनवून घेतला आहे तो गाळून घ्यायचा आहे. म्हणजे चुकून जरी त्यामध्ये मोठे कण राहिले असतील ते आपल्याला बाजूला करता येतात. चमच्याने आपण हलवून घ्यायचं आहे. बघा, आंब्याचा सर्व ज्यूस आपण गाळून घेतलेला आहे. ज्यूस गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आता गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये थंडगार असं पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे मी एका कैरीचं पन्हं बनवत असल्यामुळे मी 4 ग्लास भरतील एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे कैरीचं पन्हं टेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये साखर किंवा मीठ कमी असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. इथे मला गरज वाटत नाही. आता आपण हे कैरीचं पन्हं ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. सुरुवातीला ग्लासमध्ये आपण बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेलं कैरीचं पन्हं सर्व करून घ्यायचं आहे. बघा, झटपट तयार होणारं कैरीचं इन्स्टंट पन्हं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.